मित्रांनो, नुकतेच हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभेचे निकाल लागलेले आहेत आणि मग पिछेहाटीवर असलेली भाजपने हरियाणामध्ये मुसंडी मारली आणि हरियाणा जिंकून स्वतःच्या ताब्यात ठेवलं आहे, हॅट्रिक केली आहे. आणि मग आता अनेक जण कयास लावित आहेत की मग हरियाणा जिंकलं ते महाराष्ट्र देखील जिंकू शकतील, मग हरियाणा निवडणूक निकालाचा परिणाम हा महाराष्ट्र निवडणूक निकालावर देखील दिसू शकेल आणि हरियाणात जसे जिंकले तसे महाराष्ट्रात देखील सहज भाजप जिंकू शकेल. मग हे असं खरंच होऊ शकेल का? तर माझ्या मते नाही. हरियाणाची निवडणूक ही वेगळी होती, महाराष्ट्राची निवडणूक ही वेगळी असणार आहे. हरियाणा हे वेगळं आहे, महाराष्ट्र हा वेगळा आहे. आणि पुढील काही मिनिटांमध्ये 7 मुद्द्यांच्या आधारे आपण हरियाणापेक्षा महाराष्ट्राची निवडणूक ही कशी वेगळी आहे हे समजून घेणार आहोत. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्ह्यूज वाढवा, मी व्हिडिओंची संख्या वाढवतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की नुकतीच लोकसभेची निवडणूक ही होऊन गेली आणि ज्या पद्धतीने भाजपने 2014 2019ला हरियाणामध्ये 10 पैकी 10 असं यश मिळवलं होतं, तसंच महाराष्ट्रामध्ये देखील 48 पैकी 41 असं दोन्ही वेळी यश मिळवलं होतं. मात्र 2024च्या निवडणुकीमध्ये काही वेगळंच घडलं. जशी महाराष्ट्रामध्ये भाजपची महायुतीची पिछेहाट झाली, तशीच हरियाणामध्ये देखील पिछेहाट झाल्याचं लोकसभेमध्ये दिसलं होतं. मग लोकसभेमध्ये हरियाणा 10 पैकी 5 जागाच फक्त भाजपला जिंकता आल्या आणि महाराष्ट्रात 48 पैकी फक्त 17 जागा जिंकता आल्या. आणि मग जेव्हा निवडणूक मतदान होऊन गेलं तेव्हा मग अनेक ओपिनियन पोल आले आणि सर्वांनी काँग्रेसला 60 पेक्षा जास्त जागा देऊन ते मोकळे झाले हरियाणामध्ये. आणि मग सर्वांना उत्सुकता होती की हरियाणात नक्की काय होणार. आणि आज जेव्हा निकाल लागलेले आहेत तेव्हा भाजपने तिथे हॅट्रिक केलेली आहे. पुन्हा एकदा त्यांनी सत्ता ही हस्तगत केलेली आहे, तिथं बहुमत मिळवलेलं आहे. मग हरियाणाची निवडणूक ही महाराष्ट्राच्या निवडणुकीवर परिणाम करणार आणि हरियाणा आम्ही जिंकला आहे, आता महाराष्ट्र देखील जिंकणार, अशा प्रकारची वक्तव्य महाराष्ट्र भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि अन्य काही जण करत असताना आपण पाहत आहोत. परंतु हरियाणा आणि महाराष्ट्र हे 7 मुद्द्यांच्या आधारे वेगवेगळं आहे. यामधील पहिला महत्त्वाचा मुद्दा की जागा आणि मतदार. मित्रांनो, जेव्हा आपण हरियाणाचा विचार करतो तेव्हा हरियाणामध्ये लोकसभेच्या फक्त 10 जागा आहेत, विधानसभेच्या 90 जागा आहेत, त्यामुळे मग तिकडे मतदारांची संख्या देखील कमी आहे. मात्र त्या तुलनेत महाराष्ट्र हे देशामधील नंबर 2चं सर्वाधिक जागा असलेलं राज्य आहे. इथे लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि विधानसभेच्या 288 जागा आहेत. म्हणजे हरियाणापेक्षा जवळपास चौपटीने आपण अधिक आहोत आणि मतदारांची संख्या मग साहजिकच आहे खूप जास्त आहे.
मग यामधील दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भूभाग आणि प्रभाव. मित्रांनो, हरियाणामध्ये 90 जागा आणि कमी क्षेत्रफळ असल्यामुळे मग तिथे संपूर्ण राज्यभर एका पक्षाचा प्रभाव हा पाहायला मिळतो. पूर्वी काँग्रेसचा पाहायला मिळायचा, आता 3 टर्म झालं, 15 वर्ष, 10-11 वर्ष झाले, तिथं भाजपचा प्रभाव दिसतो. परंतु जेव्हा महाराष्ट्राचा विचार करतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे विभाग आहेत. मग विदर्भ आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण आहे, उत्तर महाराष्ट्र आहे आणि मुंबई आहे. आणि मग आपल्या सर्वांना माहिती आहे की इकडं पुन्हा राजकीय पक्षांचे प्रभाव हे वेगळे वेगळे असतात. जो पक्ष मराठवाड्यात चालतो तो विदर्भात चालत नाही, जो विदर्भात चालतो तो पश्चिम महाराष्ट्रात चालत नाही, जो पश्चिम महाराष्ट्रात चालतो तो मुंबईत चालत नाही आणि जो मुंबईत चालतो तो उत्तर महाराष्ट्रात चालत नाही, जो उत्तर महाराष्ट्रात चालतो तो कोकणात चालत नाही. म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळे विभाग आणि वेगवेगळ्या पक्षांचं वेगवेगळ्या विभागांवरती, भूभागांवरती प्रभाव असल्याचं महाराष्ट्रामध्ये दिसून येतं. मग यामध्ये महत्त्वाचा मित्रांनो तिसरा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रात असलेले राजकीय पक्ष आणि हरियाणात असलेले राजकीय पक्ष. हरियाणामध्ये सरळ सरळ लढत ही भाजप आणि काँग्रेस या दोनच पक्षांमध्ये होती. मग एक दुष्यंत चौटालांचा पक्ष होता ज्यांना 19ला 10 जागा मिळाल्या होत्या, आता त्यांना बहुतेक एकही जागा मिळालेली नाही, त्यांचा फार धुव्वा उडालेला आहे. त्या तुलनेत मग जेव्हा महाराष्ट्राचा विचार करतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे पक्ष आहेत, कोणताही एक पक्ष हा संपूर्ण महाराष्ट्रावरती प्रभाव टाकू शकत नाही आणि त्यामुळे इथं सरळ सरळ लढत होत नाही. मग इथं सत्तेमध्ये जरी भाजप असली आणि विरोधात जरी काँग्रेस असली तरीही भाजपसोबत मग शिंदेंचा गट आहे, अजित पवारांचा गट आहे, शिवसंग्राम आहे, ती रयत क्रांती परिषद काहीतरी आहे, पुन्हा रामदास आठवलेंचा रिपाई आहे, म्हणजे असे खूप जण भाजपसोबत आहेत, प्रहार जनशक्ती आहे आणि इकडं काँग्रेससोबत देखील मग उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, समाजवादी पक्ष आहे, कम्युनिस्ट पक्ष आहेत, म्हणजे अनेक पक्ष मिळून इथं आघाड्या बनलेल्या आहेत आणि त्यामुळे मग तिकडचं आणि इकडचं पक्षाच्या बाबतीत वेगवेगळं आहे. मग यामध्ये चौथा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की इथं जे जागा वाटप होणार आहे ते देखील महत्त्वाचं आहे, कारण तिकडं लढत असताना काँग्रेसने 90 जागा लढवल्या, भाजपने 89 जागा लढवल्या. मग इथं तसं काँग्रेस थेट 288 जागा लढणार आहे का? नाही. किंवा भाजप 288 जागा लढणार आहे का? नाही. मग काँग्रेसला त्यांच्या मित्रपक्षांना जागा द्याव्या लागणार आहेत, भाजपला त्यांच्या मित्रपक्षांना जागा द्याव्या लागणार आहेत आणि महाराष्ट्रात जर सत्ता मिळवायची असेल तर फक्त भाजपने यशस्वी होऊन चालणार नाही, तर त्यांच्यासोबत त्यांचा जो सहकारी पक्ष आहे, मग तो शिंदे गट असेल, अजित पवारांचा गट असेल, प्रहार असेल, शिवसंग्राम असेल किंवा रिपाई असेल, ज्यांना ज्यांना जागा दिल्या त्या सगळ्यांना यशस्वी झाले तरच ते बहुमतापर्यंत पोहोचू शकतील.
कारण भाजप काय एकटा 145 जागा मिळवणार आहे का, किंवा शिंदे गट एकटा 145 जागा मिळवणार आहे का, किंवा अजित पवार एकटे 145 जागा मिळवणार आहेत का? नाही. तशीच परिस्थिती काँग्रेसची आहे. ते काय एकटे 145 जागा मिळवणार आहेत का? नाही. तर काँग्रेसला जिंकायचं असेल तर त्यांचे मित्रपक्ष देखील यशस्वी होणं आवश्यक आहे, तरच त्यांना बहुमत हे मिळू शकतं. यामध्ये मग पाचवा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये असलेला महाराष्ट्र धर्म, कारण महाराष्ट्र हा अन्य राज्यांच्या तुलनेत वेगळा आहे. महाराष्ट्र हा स्वातंत्र्य सेनानींची भूमी आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही विचारवंतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही स्वातंत्र्य लढ्यामधील योद्ध्यांची भूमी आहे, महाराष्ट्र ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे, महाराष्ट्र ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये खूप काही गोष्टी म्हणजे महाराष्ट्र बनत असताना, घडत असताना आणि एकसंध होत असताना संयुक्त महाराष्ट्रासाठी खूप मोठा लढा झाला होता आणि त्यामध्ये अनेकांनी आपलं रक्त सांडलं होतं, दिवस रात्र मेहनत केली होती. आणि मग मागील 2-2.5 वर्ष झालं ज्या पद्धतीने भाजप इथं राज्यकारभार करत आहे त्यामुळे फक्त महाराष्ट्राला लुबाडण्याचं, ओरबाडण्याचं काम जे दिल्लीतलं बसलेलं सरकार आहे आणि त्या सरकारला चालवणारे लोक आहेत ते करत असताना दिसत आहे. आणि मग त्यामुळे महाराष्ट्रामधील स्वाभिमानी आणि अभिमानी जनतेच्या मनात लुबाडलं जात असल्याची भावना आहे. आणि मग त्यातच जे काही महाराष्ट्रामधील स्वाभिमानी अभिमानी जनता आहे त्यांनी लोकसभेला जो हिसका दाखवून दिलेला आहे तर तसाच हिसका विधानसभेला भाजपला बसू शकतो अशी एकंदर परिस्थिती आहे. मग त्या तुलनेत हरियाणामध्ये तशी काही प्रादेशिक अस्मिता नव्हती. म्हणजे इकडं जसं मग महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अवमान झाला तर त्याचं जी काही भरपाई आहे तर ती भाजपला द्यावीच लागणार आहे. भाजप ज्या पद्धतीने संविधान बदलाच्या गोष्टी करतं किंवा लोकशाही धोक्यात आणण्याचा प्रयत्न करतं तर त्यासाठी देखील भाजपला नुकसान भरपाई ही तर द्यावीच लागणार आहे. आणि त्यामुळे मग महाराष्ट्राची प्रादेशिक अस्मिता ही उफाळून आलेली आहे आणि ती मतांमध्ये परावर्तित होऊन मग भाजपचं त्यामधून नुकसान होऊ शकतं अशी एकंदर परिस्थिती आहे. मग यामध्ये महत्त्वाचा सहावा मुद्दा की महाराष्ट्रामध्ये सुरू असलेली आंदोलनं आणि हरियाणामधील आंदोलन. मग हरियाणामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन होतं आणि हरियाणामध्ये पैलवानांचं आंदोलन होतं. शेतकऱ्यांचं आंदोलन हे त्यांच्या त्या MSP किंवा अन्य कारणांसाठी होतं, शेतकऱ्यांच्या ते 3 काळ्या कायद्यांसाठी. आणि ज्या पद्धतीने त्यांना अडवण्यात आलं, रोखण्यात आलं, त्यांच्या रस्त्यावर खिळे ठोकण्यात आले, त्यांच्यावरती ड्रोननी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या, त्यांचं आंदोलन चिरडून टाकण्यात आलं. तसंच पैलवानाचं आंदोलन देखील तिकडे चिरडण्यात आलं. आणि इतकं सगळं झालेलं असताना देखील मग तरीही भाजप कशी काय जिंकली, तर भाजपने तिथे जातीय समीकरणं ही फिट्ट बसवली होती.
कारण हे आंदोलन करणारे सर्व जाट होते. हरियाणा ह्याला जाट लँड असं म्हणतात आणि जाटांचं तिथं प्रभुत्व आहे आणि हे भाजपला मोडीत काढायचं होतं. मनोज जरांगे पाटील सातत्याने म्हणतात की देशामधील सर्व मोठ्या जाती भाजपला संपवायच्या आहेत. तर भाजपने मागील 5 वर्षात सोयीस्कररित्या हरियाणामधील जाटांचं वर्चस्व हे संपवून टाकलेलं आहे. ते कसं, तर मग नॉन जाटांना एकत्रित करून. व महाराष्ट्रावर आलं तर महाराष्ट्रात देखील वर्ष सव्वा वर्ष झालं आंदोलनं सुरू आहेत. मग मराठ्यांचं आंदोलन चिरडत असताना, मराठ्यांच्या आंदोलनाकडं दुर्लक्ष करत असताना, मराठ्यांच्या मागण्या धुडकावून लावत असताना मग भाजप सोयीस्कररित्या नॉन मराठा समुदायांना, खास करून ओबीसी समुदायाला एकत्रित करीत असताना दिसत आहे. आणि मग अशा पद्धतीने जर एकत्रित समुदाय झाला तर त्याचा लाभ आपल्याला मतपेटीतून होईल असा एक कयास भाजपने बांधलेला असू शकतो. परंतु मग जेव्हा हरियाणावर जातो तेव्हा फक्त शेतकऱ्यांनी तिथं आंदोलन केलं होतं, पैलवानांचं आंदोलन हे मर्यादित होतं. तर तसं इकडं महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन असेल किंवा धनगरांचं आरक्षण आंदोलन असेल किंवा मग अन्य कोळी बांधवांचं आंदोलन असेल किंवा आदिवासी बांधवांचं आंदोलन असेल, हे सगळे आंदोलन पेटलेले आहेत. आणि मग तिकडच्या आंदोलनाचं आणि इकडच्या आंदोलनाचं स्वरूप वेगळं आहे. भाजपची हँडल करण्याची पद्धत सारखीच आहे, परंतु तिकडं यश मिळालं म्हणून इकडंही भाजपला यश मिळेलच याबाबत खात्री नाही. कारण ज्या मराठा आरक्षण आंदोलनाचा केंद्रबिंदू मराठवाडा आहे, त्या मराठवाड्यामध्ये भाजपला लोकसभेला त्यांचं खातं देखील उघडता आलं नाही, हे आपल्याला विसरता कामा नये. यामध्ये सातवा शेवटचा महत्त्वाचा मुद्दा असा की अन्य जे पक्ष आहेत किंवा अन्य जे उमेदवार आहेत, म्हणजे एकीकडं महायुती, एकीकडं महाविकास आघाडी आणि याच्या व्यतिरिक्त उभा राहणारे जे आहेत तर ते किती मतदान घेतात यावर भाजपचं यश अवलंबून आहे. कारण लोकसभेला काय घडलं तर लोकसभेला जिथं जिथं तिरंगी लढती झाल्या तिथं तिथं महायुती किंवा भाजपला फायदा झाला. मग अकोल्यात तिरंगी लढत झाली तिथं भाजपचा उमेदवार जिंकला, पालघरला तिरंगी लढत झाली तिथं भाजपचा उमेदवार जिंकला, संभाजीनगरला तिरंगी लढत झाली तिथं शिंदेंचा उमेदवार जिंकला, इकडं हातकणंगलेला तिरंगी लढत झाली तिकडं देखील मग शिंदे गटाचा उमेदवार जिंकला. मग अशाच पद्धतीने जर तुल्यबळ तिसरा उमेदवार आलाच तर त्याचा लाभ हा भाजपला होऊ शकेल आणि त्यासाठीच मग भाजपने MIM, Bahujan Vanchit Vikas Aghadi किंवा अन्य जे छोटे पक्ष आहेत तर त्यांना हाताशी धरलेलं असू शकतं. त्यामध्ये मग संभाजीराजेंचा पक्ष असेल किंवा मग बच्चू कडूंचा प्रहार असेल किंवा अन्य कोणतेही जे तिसऱ्या आघाडीत लढणार आहेत, तर हे सर्वजण भाजपच्या इशाऱ्यावर भाजपच्या विजयासाठी लढणारे असू शकतात, हे नाकारून चालणार नाही.
आणि मग ते ठरवणार आहेत की महायुतीला जिंकून द्यायचं का मग महाविकास आघाडीला जिंकून द्यायचं. आणि अशा पद्धतीने 7 मुद्द्यांमध्ये जो फरक आहे त्यामुळे मग हरियाणा जिंकलं तरी भाजपला महाराष्ट्र जिंकणं तितकं सोपं जाणार नाही. हरियाणामध्ये जरी ते बहुमतापेक्षा 3-4 जागांनी पुढं असले तरी महाराष्ट्रामधलं बहुमत सहज, साधं आणि सोपं अजिबात नाही. महाराष्ट्रामधील लढत ही तगडी लढत आहे. महाराष्ट्रामध्ये भाजपला खूप जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे आणि ज्या पद्धतीने लोकसभेला त्यांचा दारुण पराभव झालेला आहे तर त्यामधून उभा राहायचं म्हटलं तर अतिशय अवघड जाऊ शकतं. इतकं सहजासहजी ज्या पद्धतीने नेते म्हणत आहेत हरियाणा जिंकलं महाराष्ट्र जिंकणार, तर इतका सोपा सहज हा विजय नसेल. कदाचित भाजप आणि महायुतीचा विधानसभेमध्ये विजयच नसेल असं माझं मत आहे. मित्रांनो, मी जे 7 मुद्दे मांडले हरियाणा आणि महाराष्ट्राच्या बाबत, याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.